जगात दुसऱ्या क्रमांकाची ठेंगणी मुलगी चंद्रपूर जिल्ह्यात. जगात दुसऱ्या क्रमांकाची ठेंगणी मुलगी चंद्रपूर जिल्ह्यात आढळली आहे. 2 फूट 3 इंच एवढी तिची उंची आहे. त्यामुळे तिची नोंद आता इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. राजेश्वरी गुणेदार असे या मुलीचे नाव असून ती चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यात परसोडी येथील रहिवासी आहे. काही युवकांना ती रस्त्याच्या कडेला चालताना दिसली. तिची उंची बघून त्यांना आश्चर्य वाटले. तिची विचारपूस केली, माहिती घेतली असता तेव्हा लक्षात आले की जिवंत असलेल्या व्यक्तींमध्ये तिची उंची जगात दुसऱ्या क्रमांकाची आहे. त्यामुळे तिची कुठेतरी नोंद व्हायला हवी आणि तिला ओळख प्राप्त व्हावी या उद्देशाने त्या युवकांनी इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्सकडे कागदोपत्री पाठपुरावा केला. त्यात त्यांना यश मिळाले. जरी तिची उंची जगात दुसऱ्या क्रमांकाची असली तरी तिची नोंद जागतिक संस्थेने घेत तिला प्रमाणपत्र बहाल केले. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते हे प्रमाणपत्र तिला देण्यात आले आहे.